सगळ्यात जास्त मिस्टेक ज्या प्रकारच्या वाक्यात होतात ते आज आपण बघणार आहोत. बोर्डवर ऑलरेडी काही वाक्य आहेत, जसं की इथे आणि इथे काही वाक्य दिसत आहेत जे ऑलमोस्ट सेम आहेत, बऱ्याच प्रमाणामध्ये ते सेम आहेत, पण एक शब्द वेगळा आहे. जसं इथे जर तुम्हाला इज दिसतंय, हेच वाक्य इथे आहे, पण इथे आपल्याला इजच्या जागी हॅज दिसत. बाकीच्या वाक्यांमध्येही तेच आहे. तर ह्या वाक्यांचा मराठी अर्थ लावताना जेव्हा विद्यार्थी चुका करतात त्या कशा प्रकारच्या असतात आणि त्या कशा टाळायच्या हे आज आपण बघणार. ओके, सो फर्स्ट सेंटेन्स बघूया आपण. फर्स्ट आहे she is a teacher. So आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिले की जेव्हा ॲम, is आणि आर हे आपण तीन हेल्पिंग वर्ब्स किंवा सहाय्यकारी क्रियापद आपण जे अभ्यासले तर त्यामध्ये आपण पाहिलं की हे स्वतःबद्दल सांगतात, म्हणजे आपण कोण आहोत हे सांगताना आपण हे तीन शब्द वापरतो. मी कोण आहे, I am a teacher, he is my friend, they are running. So हे वाक्य सांगतात की त्या त्या व्यक्ती कोण आहे. तर जेव्हा असं प्रकारचं वाक्य दिसेल आपल्याला की इज आहे, म्हणजे ही त्या व्यक्तीबद्दल आहे. आता इथे एक लेडी आहे किंवा शी म्हटलं, एक मुलगी असेल, एक बाई असेल, तर तिच्याबद्दल काहीतरी सांगितले म्हणजे ती स्वतः आहे. मग आपण मागच्या सेंटेन्समध्ये पाहिलं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये, की शी नंतर जर हेल्पिंग वर्ब आपल्याला ॲम is R दिसले तर आपलं वाक्य जे आहे तर कर्ता जो आहे तसंच तसं सुरू होतं. ती, तिच्याकडे किंवा तिला असं वाक्य आपलं नसतं. सो जेव्हा शी नंतर इज येईल तेव्हा वाक्य तीने सुरू होईल. ती, त्याच्यानंतर शेवटचा शब्द जो आपला असेल तो ती शिक्षिका एक नाही म्हटलं तरी चालते आपल्याला इथे, ती एक शिक्षिका आहे असं पण म्हणू शकता तुम्ही. ती शिक्षिका आणि आहे म्हणजे हे तिच्या स्वतःबद्दलचं आहे, शी हरसेल्फ. ओके, सो हे असं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या वाक्याकडे वळायचं, म्हणजे कम्पॅरेटिव्ह स्टडी केल्यानंतर तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने लक्षात राहील. हेच वाक्य इथे आहे पण थोडासा बदल आहे. शी इज न घेता आपण इथे हॅज घेतलंय, शी हॅज अ टीचर. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले जेव्हा हॅव किंवा हॅज येतो तेव्हा त्या वाक्यामध्ये कडे असा शब्द आपल्याला बऱ्याचदा दिसतो किंवा त्याला ऑप्शन आहे ला, कडे किंवा ला, त्याच्याकडे किंवा त्याला, तिच्याकडे किंवा तिला. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला हॅज दिसेल तेव्हा तुम्हाला त्याच प्रकारचं मराठी वाक्य लिहायचं आहे. जेव्हा विद्यार्थ्यांना शी हॅज किंवा he has नंतर एखाद्या व्यक्तीबद्दल जे आपण यूज करतो एखादा शब्द, जसं की शिक्षक, मॅनेजर, विद्यार्थी, स्टुडंट, तेव्हा ही कन्फ्युजन होतं. जेव्हा शी हॅज नंतर एखादी निर्जीव वस्तू आपण घेतली, शी हॅज अ बॅग, तिच्याकडे बॅग आहे, हे ते व्यवस्थित लिहितात. पण जेव्हा शी हॅज किंवा he has नंतर डॉक्टर, इंजिनियर, ब्रदर असं काहीतरी शब्द दिसतो की ते व्यक्तिवाचक आहे, व्यक्तींबद्दल ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा तिथे मिस्टेक होते.
तर जेव्हा जेव्हा तुम्हाला शी हॅज दिसेल तेव्हा तुम्हाला तिच्याकडे किंवा तिला असंच वाक्य घ्यायचं आहे. तर इथे काय येईल? She has a teacher म्हणजे काय? मराठीत त्याचा अर्थ होईल, जेव्हा शी नंतर हॅज येतं, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय, तेव्हा ती असं वाक्याची आपली सुरुवात होत नाही, आपल्याला घ्यायचं आहे तिच्याकडे. शी हॅज म्हणजे तिच्याकडे काय आहे? अ टीचर. तिच्याकडे एक शिक्षक, शिक्षिका पण असू शकतं, ते कॉमन नाव नाही म्हणून आपण शिक्षक घेऊ शकतो. तिच्याकडे एक शिक्षक आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला थोडा कम्पॅरेटिव्ह स्टडी केला की पटकन कळेल की जेव्हा शी नंतर इज येईल तेव्हा ते त्या स्वतःबद्दल आहे, त्या व्यक्तीच्या बद्दल आहे की जी स्वतः टीचर असेल, शिक्षक असेल, विद्यार्थी असेल, डॉक्टर असेल. आणि जेव्हा शी नंतर हॅज येतं ते तिच्याबद्दल नसून तिच्याकडे काहीतरी आहे, जसं की तिच्याकडे एक शिक्षक आहे. आता हे आपण कधी म्हणू शकतो? समजा एक व्यक्ती आहे, ती स्वतः मॅथ्स शिकवते, जसं गणित शिकवते, तिच्याकडे सायन्स शिकवण्यासाठी एक शिक्षक आहे. तर ह्या कंडिशनला आपण ते म्हणू शकतो की तिच्याकडे एक शिक्षक आहे की जी किंवा जो इतर विषय शिकवतात. सो हे जेव्हा शी नंतर हॅज येईल हे असंच्या असंच घ्यायचं आहे. तिथे ती किंवा ती स्वतः व्यक्ती टीचर आहे हे सांगत नाही आपण. जेव्हा शी नंतर इज येईल तेव्हा बरोबर आहे, ती शिक्षिका आहे. आणि शी हॅज आल्यानंतर तिच्याकडे एक शिक्षक आहे किंवा शिक्षिका पण आहे. ह्या पद्धतीने आपल्याला ह्या बारीक सारीक गोष्टी लक्षात घ्यायच्या की जे बऱ्याचदा मिस्टेक होतात. आणि आता सेकंड वाक्य बघूया आपण. सेकंड सेंटेन्स आहे he is a student. He is म्हणजे तो स्वतः. ओके, he is म्हणजे तो स्वतः. ही म्हणजे तो एक विद्यार्थी, तो एक विद्यार्थी, इज म्हणजे आहे, तो एक विद्यार्थी आहे. हे वाक्य आपले इथे संपलं. जेव्हा ॲम is R दिसेल तर त्या स्वतःबद्दल, त्या व्यक्तीच्या त्या स्वतःबद्दलचं ते वाक्य असतं. ओके, सो हे इथे एंड झाले. नंतर पुढे आहे he has a student. आता इथे पण हीच गोष्ट परत आपल्याला लक्षात घ्यायची. He has म्हणजे त्याच्याकडे. जेव्हा he is आणि he has येतं ते त्याचा उच्चार पण बऱ्याच प्रमाणात सारखा आहे, मुलं इथे कन्फ्यूज होऊन जातात. पण कन्फ्यूज न होता आपल्याला he has म्हणजे काय घ्यायचं आहे? त्याच्याकडे. He has म्हणजे त्याच्याकडे आहे एक विद्यार्थी, विद्यार्थिनी पण येऊ शकतं कारण स्टुडंट परत कॉमन नाव नाही. He has a student, त्याच्याकडे एक विद्यार्थी आहे. ह्या पद्धतीने आपल्याला ट्रान्सलेशन करायचं. तर अभ्यास करताना दोन्ही प्रकारचे वाक्य लिहायचे आणि थोडंसंच बदल करायचं. जसं की ह्या प्रकारचे वाक्य म्हणजे ॲम is आरचं एक वाक्य घेतलं आपण आणि इथे हॅव हॅजचं वाक्य घेतलं, पण थोडासा बदल केला. इथे ही नंतर इज आणि अ स्टुडंट ठेवलाय, ही नंतर हॅज आणि परत अ स्टुडंट ठेवलाय. म्हणजे ते जवळजवळ सारखेच आहेत वाक्य, पण फक्त इथे इज आणि इथे हॅज आलं तर तिथे खूप फरक पडला.
हा म्हणजे ह्या मुलाबद्दल बोलतोय आपण आणि he has a student म्हणजे एखादा शिक्षक असेल त्याच्याकडे एकच विद्यार्थी असं आपण गृहीत धरूया. तर त्या बाबतीत आपण ही म्हणू शकतो की he has a student. त्याच्याकडे किंवा त्यांच्याकडे, आदरार्थी आपण त्यांच्याकडे पण घेऊ शकतो, त्यांच्याकडे किंवा त्याच्याकडे एक विद्यार्थी आहे. सो ह्या पद्धतीने कम्पॅरेटिव्ह स्टडी केला की आपल्याला पटकन समजतात आणि परत मिस्टेक होत. आता पुढचं वाक्य बघूया. पुढचं वाक्य आहे it is. It कशासाठी वापरतात? नॉन लिव्हिंग थिंगसाठी. सो सध्या आपण इथे तेच घेतो. एखादी निर्जीव वस्तू आहे. हां, It is a door म्हणजे काय? It is म्हणजे ते दरवाजा, डोअर म्हणजे दरवाजा. त्या दरवाजाबद्दल आपण बोलतोय. It is a door म्हणजे तो दरवाजा आहे. एक लावलं तरी चालतंय, म्हणू शकता तुम्ही, किंवा नाही घेतलं, तो दरवाजा आहे, तो एक दरवाजा आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. So am is are easy आहे. इथे थोडी गडबड होते. It has a door. आता हे इट जे आहे ते कुठल्या तरी दुसऱ्या वस्तूसाठी यूज केलं आहे आणि डोअर ही एक स्वतंत्र वस्तू आहे. ते दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हे ही एक वस्तू आहे आणि ही दुसरी वस्तू आहे. ओके, सो it आपल्याला पण इथं गृहीत धरायचं की मी हे इट कशासाठी घेऊ. तो ती एखादी रूम असेल किंवा पिंजरा असेल, आपण म्हणूया त्याला केज. इट म्हणजे काहीतरी असं की त्याला दरवाजा असतो. ओके, it कशासाठी घेतलं आपण? दरवाजासाठी नाही. इथे आहे ते डोअर म्हणजेच it. It is a door. Door बद्दलच आपण इट वापरलं, पण इथे तसं नाही. हे इट ह्या डोअरबद्दल नाहीये. इट दुसरं काहीतरी वस्तू आहे की ज्याच्यासाठी आपण प्रोनाऊन म्हणून हे यूज करतोय. सो आपण गृहीत धरू शकतो एखादी रूम असेल, एखादी खोली आहे किंवा केज, की ज्या अशी कुठली तरी गोष्ट की त्याला दरवाजा असतो. ओके, सो आपण म्हणूया room. It has a door म्हणजे काय? त्याला किंवा तिला, त्याला म्हणजे पिंजरा, त्याला किंवा तिला, रूम असेल तर तिला एक दरवाजा आहे. ओके, I hope तुम्हाला कळतंय easily. It is a door म्हणजे डोअर बद्दलच सांगितलंय, तो दरवाजा आहे. जेव्हा आपण म्हणू it has a door म्हणजे त्याला, जर पिंजरा असेल तर आपण कन्सिडर करतोय त्याला एक दरवाजा आहे, आणि जर रूम म्हणजे खोली असेल एखादी तर तिला एक दरवाजा आहे. सो ह्या पद्धतीने दोन्ही प्रकारचे वाक्य एका सोबत लिहून तुम्हाला ते पटकन कळू शकतात. सो जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसाल तर हे असे दोन्ही प्रकारचे वाक्य सोबतच लिहायचे. ओके, शेवटचं वाक्य बनवूया. Raj is a manager. राज नंतर इज आहे म्हणजे तो स्वतःच आहे. तर काय म्हणू शकतो आपण? राज एक मॅनेजरला आपण मॅनेजरच म्हणूया, व्यवस्थापक म्हणू शकता तुम्ही. राज एक मॅनेजर आहे. समजण्यासाठी मी तोच शब्द घेतला. Raj is a manager. इथे इज आहे, इथे हॅज आहे. आता तुम्ही मला पटकन सांगू शकाल, समजलं असेल की ही हॅज नंतर हा शब्द घ्यायचा कडे. ओके, सो इथे आपण घेणार आहोत. मला वाटतंय बऱ्याच जणांचे उत्तर बरोबर असतील. राजकडे एक मॅनेजर आहे. सो या पद्धतीने बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ज्या चुका होत्या, ज्या मला लक्षात आल्या, त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा असं वाटलं की जेव्हा इज येईल किंवा हॅज येईल, आणि ही मिस्टेक बऱ्याचदा हॅजमध्ये होते. हॅव जेव्हा असेल, जेव्हा हॅव कुठे वापरतो आपण? I he I you we they यांच्यासाठी हॅव येतं. ही, शी, इट किंवा एखादं नाव, जसं की आपण इथे राज येते, इथे हॅज येतं. हॅज जेव्हा मुलं लिहितात तेव्हाच थोडी गडबड होते, कारण ते थोडं थोडं इज सारखं साऊंड करतं. सो अशा पद्धतीने थोडासा कम्पॅरेटिव्ह स्टडी केला की आपल्या ह्या वाक्यांमध्ये ज्या मिस्टेक होतात त्या होणार नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या विषयावर हवा आहे, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच, तोपर्यंत अभ्यास करा.